मराठी ही जीवनाला दिशा देणारी भाषा, प्राचार्य राहुल डोंगरे, शारदा विद्यालयात प्रतिपादन. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. मराठी ही केवळ बोली न राहता जीवनाला दिशा देणारी, संस्कृती जपणारी आणि प्रगतीचा मार्ग दाखविणारी भाषा आहे. तिचे अभिजातत्व हे आपल्या सर्वांच्या भाषिक अस्मितेचे प्रतीक आहे. आज गरज आहे ती मराठी अभिजात वारसा जपत आधुनिक काळाशी सुसंगत ठेवण्याची. अभिजात भाषेचा मान मिळवणे हा अभिमानाचा क्षण आहे, परंतु तो खरा ठरेल तेव्हाच जेव्हा आपण सर्वजण मराठीचा अभिमानाने वापर करू, तिच्या अभ्यासाला प्रोत्साहन देऊ आणि भावी पिढ्यापर्यंत तिच्या गौरवशाली वारसा पोहोचवू, असे प्रतिपादन प्राचार्य राहुल डोंगरे यांनी अध्यक्षस्थानावरून केले. शारदा विद्यालय व कन्या कनिष्ठ महाविद्यालय तुमसर येथे मराठी अभिजात भाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास ज्येष्ठ शिक्षक दीपक गडपायले हे अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी विद्यार्थिनी कुमारी लिजा हेडाऊ व विद्यार्थी राम बोपचे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन कुमारी यशस्वी समरीत हिने केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुकांशा भुरे, श्रीराम शेंडे, बेनिता रंगारी, नितुवर्षा मुकुर्णे, प्रीती सेलुकर, विद्या मस्के, संजय बावनकर, अशोक खंगार, अंकलेश तिजारे, श्रेया उरकुरे, नेहा बारई बोरले, दीपक बालपांडे, नारायण मोहनकर, जानकेश्वरी सोनवणे, विद्या देशमुख, बंदिनी मानकरबाई, दातेबाई आदींनी परिश्रम घेतले. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत भारत स्वच्छता मिशन अंतर्गत महात्मा गांधी जयंती निमित्ताने मराठी अभिजात भाषा दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा ब्लू स्टॉर्म.